नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शहरात वाहतूक कोंडी होणाऱ्या चौक व रोडवर शहर वाहतूक शाखा शहरातील सर्व पोलीस स्टेशनची विशेष मोहीम. शहरात विविध रोडवर व चौकात हॉकर्स चालक, ठेले चालक, फळ विक्रेते दुकान मांडून व वाहन चालक त्यांची वाहने रस्त्यावर उभी करून ट्रॅफिक जॅम करतात. त्यामुळे सामान्य जनतेला वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतो. आज दिनांक पाच डिसेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या आदेशानुसार शहरातील वेगवेगळ्या चौक व रोडवर अनधिकृतरित्या विक्रीसाठी थांबलेले हॉकर, ठेले, दुकान चालक व वाहन चालकाविरुद्ध विशेष मोहीम राबवून वाहतूक कोंडी करणाऱ्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आली. आज रोजी शहरातील नेहमी वाहतूक कोंडी होणाऱ्या पुढील चौक व रोडवर कारवाई करण्यात आली. पोलीस स्टेशन कोतवाली हद्दीत कापड बाजार, पराग बिल्डिंग, चांद सुलताना हायस्कूल, महात्मा फुले चौक, पोलीस स्टेशन तोफखाना हद्दीत नेप्ती नाका, चितळे रोड, सर्जेपुरा चौक, पत्रकार चौक ते प्रेमदान चौक, पोलीस स्टेशन भिंगार हद्दीत जीपीओ चौक अशावरील एकूण नऊ ठिकाणी कारवाया करण्यात आला. सदर कारवाई दरम्यान हॉकर्स, ठेले, दुकान चालक व वाहन चालकाविरुद्ध शहर वाहतूक शाखा व पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी कलम एकशे बावीस मोटर वाहन कायद्यानुसार साठ केसेस व कलम एकशे दोन मुंबई पोलीस कायद्यानुसार पस्तीस केसेस, भारतीय न्याय दंड संहिता कलम दोनशे पंच्याऐंशी नुसार बत्तीस गुन्हे दाखल करून सर्व दुकानदार व वाहन चालकांविरुद्ध माननीय न्यायालयात खटला पाठवून त्यांना हजर राहण्याची नोटीस बजावली आहे. सदरची कारवाई ही महापोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब, महाअपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा बाबासाहेब बोरसे, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन कोतवाली संभाजी गायकवाड, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन तोफखाना जगदीश भांबळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक भिंगार कॅम्प जगदीश मुलगीर व शहर वाहतूक शाखा व पोलीस स्टेशन कोतवाली तोफखाना भिंगार कॅम्पचे अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.